नमस्कार, मी राजेश रामचंद्र बर्गे, राहायला कोरेगावमध्ये. तर बॉडी मसाजबद्दल मला पहिल्यापासून आवड आहे. मी बॉडी मसाजला पाचगणी, महाबळेश्वर, वाई भागात, सातारमध्ये पण भरपूर ठिकाणी मसाज केलेला आहे. तर त्या मसाजचा नुसताच काय म्हणतो आपण त्याला की नुसतंच आपलं शरीर तात्पुरतं नॉर्मल होत जायचं. पण इथं काय झालं, माझा भाऊ अक्षय पिसाळ तो मला बोलला की पुसेगावला आपण मसाज करायला जाऊया, तिथं मस्तपैकी मसाज करतात. तर मी आणि अक्षय आम्ही आज रविवारचं नियोजन, त्यामुळं मी ठरवलं की आपण मसाजला रविवारी जाऊयात. मग रविवारी आलो त्यांना कॉल करून, तर इथं आलो. तर ह्यांची मसाजची थेरपी, कप थेरपी हे ते बघून इतकं क्वालिटी वाटलं ना की, आणि त्यांनी मसाज इतका उत्कृष्ट केला, पॉईंट वगैरे जे जे पॉईंट आहेत ते सगळे मसलमध्ये करून क्वालिटी एकदम प्रकार केला आणि त्यांची स्टीम वगैरे मस्तपैकी आहे सगळं आणि भारी वाटलं. अशी सेवाश्रम हे जे आपलं भोसले सरांचं आहे ना, त्यांच्या मसाज सेंटरला येऊन इतकं भारी वाटलं ना की ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर ही जी मसाज थेरपी केली ती एकदम कुठंही मला बघायला भेटलेली नाही. अख्ख्या जिल्ह्यात मी मसाज केलं पण कुठेही मला बघायला भेटली नाही. त्या मसाजचा अवश्य लाभ घ्यावा तुम्ही.